भरतच्या लग्नात गेलो होतो, भलते येडे चाळे केले आणि काय मग पोरं पहिल्यांदा शांत नाचले, पण नंतर भलते येड्यावर करायला लागले. पोरं बी लग्नातले जारचं पाणी तपासून प्यायला लागले, जसं काय दारू टाकले. पारण्यासमोर नाचायचं म्हणलं काहीतरी प्यायला पाहिजे ना, मग आणल्या स्टिंग. अय पण असं कसं, पहिल्यापासून बघा ना. तर भावांनो राम राम. सकाळी आवरून फेरून निघालो मग भरतच्या लग्नाला. सांगितलं म्हणलं तर जायलाच पाहिजे. गेल्या गेल्याच मित्रांची गाठ घेतली. मित्राची गाठ घेऊन नवरदेवाला भेटा गेलो, त्याच्या कोटाची दुंडी तुटलेली होती. म्हणलं आता जे म्हणलं नंतर कसं व्हायचं. हे घोडं डेंजर होतं, लात मारित होतं. म्हणलं पारण्यात एखाद्याचं भटकळ फोडू नये यांनी. तेवढ्यात नवरदेव बसला घोड्यावर आणि निघाला पारण्याला. म्हणलं डीजे फिजे काय ऐक नाही, असंच मोकळं चाललंय. मित्र कंपनी म्हणली पारण्या निघाला तिकडं, म्हणले आपलं काय काम आहे इकडे, चला तिकडं. तिकडे गेल्या पाहिलं तर डीजे होता. म्हणलं आता काय नाही, जाळण धुपन संगच आहे बरं का. नवरदेवाला म्हणलं जपून बसा, घोडं लात मारतंय बरं का. पोरांनी बी दमादमाने नाचायला केलं सुरू. म्हणलं आपलं बी करा सुरू, काय मग कशाला टाइम उगत. आम्ही केलं नाचायला सुरू. मग जोडीदार तर असला खतरनाक नाचत होता. म्हणलं विषय नाही आता, राडा धुपन संगच. तेवढ्यात नवरदेव खाली घेतला नाचायला. कशाचा आनंद झालता काय नाही, भलता नाचत होता. नवरदेवानी बी या पोरांना काय केलं काय नाही, भलते लागले येड्यावर नाचायला आणि काय भलते येड्यावर करायला लागले. कोण वडीत इकडं कोण वडीत तिकडं, सगळे आडाआडी. डीजे वाजवतो इकडं, पोरं नाचते तिकडं.